मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सन्मान न्यूज फोर्टीन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. शिवाजीनगर येथील कैलासवासी वसंतराव नाईक जलकुंभाचे व विविध विकास कामांचा शानदार उद्घाटन. नाशिक मनपा सभागृह नेते श्री दिनकर पाटील यांच्या प्रयत्नाने साकारलेल्या प्रभाग क्रमांक नऊ मधील कैलासवासी वसंतराव फुलसिंग नाईक जलकुंभाचे उद्घाटन आमदार श्री बाळासाहेब सानप यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी महापौर रंजना भानसी होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार शिवराम झोले, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुनील बागुल, उपमहापौर प्रथमेश गीते, स्थायी समिती सभापती हिमगौरी आडके, नगरसेवक शिवाजीराव गांगुर्डे, उद्धव निमसे, शशिकांत जाधव, सरिता सोनवणे, अलका आहिरे, माधुरी बोलकर, कावेरी घुगे, नंदाताई मथुरे, बाळासाहेब पाटील, विष्णू पाटील, सौलता पाटील, निवृत्त एस पी राठोड, केशव राठोड, ओंकार जाधव, नवनाथ जाधव, अशोक चव्हाण, भास्कर राठोड, रामहरी संभेराव, संजय राऊत, रवींद्र जोशी, रवींद्र उगले आदी उपस्थित होते. प्रास्ताविक नाशिक महापालिकेचे सभागृह नेते दिनकर पाटील यांनी केले.
आनंद होतोय की या महाराष्ट्रामध्ये जी जुन्यामध्ये अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यांनी या महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान दिलं, त्यामध्ये वसंतराव पाटील असतील, यशवंतराव चव्हाण असतील, गोविंदराव मांडे असतील आणि ज्यांनी सलग आतापर्यंत कोणी अकरा वर्ष मुख्यमंत्री पद महाराष्ट्राचं भूषवलं नाही, ज्यांचं नाव घेतो आपण आणि यांचं नाव खरं हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव फुलसिंग नाईक माजी मुख्यमंत्री यांचं नाव देण्यामध्ये मला आज खरोखर मोठा आनंद होतो. मी मगाच सांगितलं की भारत देशामध्ये हजारो जाती धर्माने हा घडलेला देश, हा देश खरं जर अखंड ठेवायचा असेल, अखंड राहणार असेल तर सर्वांनी माणूस म्हणून जगलं पाहिजे, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे. अशाच प्रकारे मागे एक वर्षापूर्वी ज्यांचं नाव या महाराष्ट्रामध्ये अग्रेसर घेतलं जात होतं ते लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांचं सुद्धा नाव जलकुंभाला देऊन मागच्या वर्षी पंकजाताई मुंडे, प्रकाशजी मेहता यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीत याच प्रभागात याच कुटुंबामध्ये नाव देण्यात आलं. मित्रांनो, माणूस जोडलं पाहिजे, माणसात जोडण्याचं काम प्रत्येक राजकारण्याने केलं पाहिजे. बाळासाहेब या सातपूर विभागात काम करताना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो आणि करावं लागतं. कारण सातपुडा आणि अंबर या दोन इंडस्ट्रीज या दोन इंडस्ट्रीज मध्ये देशातल्या अनेक राज्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी कामानिमित्त आलेली आहेत आणि यांना सर्वांना प्रत्येकाच्या धर्माचा आधार असतो.
यावेळी पाहुण्यांची भाषणे झाली.
जी आपली तळमळ, आपण आणलेला मोर्चा, आपण केलेलं आंदोलन, आपण सभागृहात केलेलं आंदोलन किंवा आपण केलेला पत्रव्यवहार आणि आपण केलेला पाठपुरावा याच्या माध्यमातून या शहरामध्ये चांगलं असं काम महापालिकेच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. या भागामध्येचा पाठपुरावा अण्णा सेंट्रल गोदावरी असतील, स्थायी समितीवर असतील किंवा महापालिकेमध्ये सभागृह नेते असतील किंवा आता भारतीय जनता पार्टीच्या माझ्या टीममध्ये मी जरी अध्यक्ष असलो तरी अण्णा उपाध्यक्ष म्हणून काम करतायत. अण्णांकडे ज्या कामाची जबाबदारी दिली अण्णा ते काम प्रामाणिकपणे करीत असत. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, पाच सहा महिन्यापूर्वी या शहरातले सगळे मंदिरं कोर्टाच्या आदेशाने एका जणांनी पी एस दाखल केली, सगळे मंदिर तोडण्याची सुरुवात महापालिकेच्या माध्यमातून झाली. आम्ही सगळे चार जण बसलो, याची जबाबदारी कोण घेईल आणि या शहरातले मंदिर कोण वाचवतील? तर आम्ही सुचवलं हे काम फक्त एकटे अण्णा करू शकता. अण्णांकडे पार्टीने जबाबदारी दिली, अण्णांनी घरचे पैसे खर्च केले, अण्णा पंचवीस वेळेस कोर्टात गेले, सगळे मंदिरावाले घेऊन गेले, त्याच्या मिटिंगा घेतल्या आणि त्या मंदिरांना अण्णाच्या माध्यमातून स्थगिती मिळाली. म्हणून या शहरातले अनेक मठ मठ मंदिरं आज वाचलेली आहेत. म्हणजे अण्णांनी जे ठरवलं ते होत असतं. झोले साहेबांनी जे सांगितलं आहे त्या आम्ही इथून शिफारस करू शकतो, परंतु परिस्थिती पार्टीमध्ये अशी असती, पार्टीची पार्लमेंट बोर्ड असतं, पार्टीने ठरवलेलं असतं, पार्टी ठरवीत असती. आणि अण्णा तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला कधी ना कधी पार्टी आत्ताही न्याय दिलेला आहे, पुढेही न्याय देईल. जो माणूस पार्टीमध्ये प्रामाणिकपणे काम करतो, पार्टीचे ध्येय धोरणं पाळतो, पार्टीची शिस्त पाळतो आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांना मदत करतो, तो माणूस पार्टीमध्ये कधीही मागं राहत नाही. पार्टीमध्ये वशिला हा विषयच कधी नसतो. जो काम करेल त्याला पार्टी मोठी करत असते. तुम्ही काम करत असल्या तुम्हाला काही ना काही पार्टी नक्की देईल याची मला पूर्णपणे खात्री आहे. मी एक
कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जलकुंभाचं उद्घाटन आता एक पाच ते दहा मिनिटात या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल का आज मी या कार्यक्रमाला आवर्जून मी आज अण्णा मला तुम्ही बोलवलं नसतं तरी या ठिकाणी मी आले असती, कारण वसंतराव नाईक यांना मी जे आज या ठिकाणी उभी आहे ही आज त्यांची सगळ्यात मोठी पुण्याई आहे. बासष्ट साली आमचे वडील कचरूभाऊ राऊत यांना जे वसंतराव नाईक हे त्यांचे म्हणजे म्हणतात माणसाला गुरु पाहिजे तर आमच्या वडिलांचे गुरु वसंतराव नाईक हे होते. आणि त्यांनी बासष्ट साली माझा जन्म सुद्धा नव्हता त्या साली त्यांना तिकीट दिलं आणि आमदार दिंडोरी तालुक्याचं केलेलं होतं. त्या वसंतराव नाईकांनी जोपर्यंत म्हणतात का पाठीशी गुरु जर असला तर शिष्याला कुठलंही कमी पडत नाही, अशा प्रकारे वसंतराव नाईकांनी आमच्या वडिलांना तीन वेळा म्हणजे विधानसभेचं तिकीट दिलं आणि माझे वडील हे पाच वेळा तिकीट दिलं आणि माझे वडील तीन वेळा आमदार झाले. आणि एकदा जिल्हा परिषदेचे पाच वर्षे समाज कल्याणचे सभापती म्हणून असं आमच्या वडिलांच्या पाठीशी वसंतराव नाईक जोपर्यंत होते तोपर्यंत आमच्या वडिलांचं तिकीट कोणी हलवू शकत नव्हती. अशी आमच्या या वसंतराव नाईकांची आमच्या कुटुंबाची इतक्या मोठ्या खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे होते. राजकारणामध्ये स्थान दिलं त्या लोकनेत्याचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी मला यायला मिळालं हेच भाग्य मी माझ्यासाठी समजेल. या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं, दोन शब्द सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या आभार मानते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सूत्रसंचलन अनिल भालेराव यांनी केले. आयोजन नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सौ वर्षा भालेराव, रवींद्र धिवरे यांनी केले. अमोल पाटील यांनी आभार मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून दिनकर कांडेकर, नाना वाघ, किरण बडे, दिलीप घोटेकर यासह प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार, कार्यालय प्रमुख अण्णा कडोली यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे. सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक.